ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपालिका निवडणुकीत भाजप सांगोला शहर विकास आघाडीने प्रचारात आघाडी घेतली असून शहरातील रस्त्यांची अवस्था, खड्डे यासह शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी भाजप सांगोला शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुतीआबा बनकर तसेच सर्वच प्रभागातील भाजप सांगोला शहर विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक साळुंके तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांचे समर्थक हातात हात घालून काम करताना दिसून येत आहेत. तर शेकापने भाजपशी हातमिळवणी करत आपल्या तत्वांना तिलांजली दिल्याचा आरोप विरोधक करताना दिसून येत आहेत. मात्र सांगोला शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्र आल्याचा खुलासा आमदार बाबासाहेब देशमुख यांनी केल्याने सर्व समाज घटकातून पाठिंबा व्यक्त होताना दिसून येत असल्याची भावना सांगोला शहर विकास आघाडी समर्थक व्यक्त करीत आहेत. पाहूया अशावेळी काय म्हणतायत समर्थक आणि त्यांच्या भावना.
खतीब, मी नऊ नंबर वार्डात अ, मतदान करणार आहे. तर अ, आत्ता जी भैयांनी म्हणजे आमचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांनी जी युती केलेली आहे भाजपबरोबर अथवा दीपक आबा साळुंके यांच्याबरोबर, तर अ, गैरसमज जो पसरवला जातोय त्या लोकांनी स्वतःकडे बघावं. सकाळी एक आणि संध्याकाळी एक जो पक्ष बदलतात तीच लोक फक्त सध्या भैयांवर टीका करतायत. आणि आत्ता जर तुम्ही बघितलं तर आम्ही जेवढे आत्ता प्रचारासाठी निघालोय त्यात माझे मुस्लिम बंधू आणि भगिनी जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाचा भाजपला विरोध आहे किंवा भैयांनी चुकीची युती केली आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. एक टीका करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी जेव्हा माणसाकडे काही नसतं तेव्हा ते समोरच्याला नावं ठेवतात. आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही कधीही कुणाची मापं काढत नाही. आमच्या कार्यातून आम्ही सिद्ध करून दाखवतो की आम्ही कसं बरोबर आहे आणि हे आपल्याला सुद्धा तीन तारखेला पाहायला मिळेल.
नमस्कार, मी सी ए जुबेर मुजावर, प्रभाग क्रमांक नऊ अ मधून उमेदवार म्हणून उभा आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस मी नगरसेवक म्हणून सदर प्रभागामधून काम केलेलं आहे.
बर, आता काय ही उमेदवारी मागची भूमिका काय आहे तुमची?
दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसमध्ये आमची स शहर विकास आघाडी होती, विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये आम्हाला विकास कामे जेवढी पाहिजे तेवढी करता आली नाहीत. तरी आत्ता आमची अपेक्षा अशी आहे की बी जे पी, शेकाप पक्ष आणि दीपक आबा गट यांची महा महायुतीचं स सांगोला श नगर परिषदेमध्ये सरकार यावं आणि सांगोल्याचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. सांगोला धूळमुक्त करू आणि सांगोलाची जे भुयारी गटार योजना वगैरे जे पेंडिंग कामं जे जे काय आहेत ते आम्ही सर्व पूर्णत्वास लावू.
मतदारांना काय आवाहन कराल शेवटी जाताना?
मी सगळ्या मतदारांना हे आवाहन करू शकतो इच्छितो की केंद्र सरकारमध्ये बी जे पी ची सत्ता आहे, राज्य सरकारमध्ये सुद्धा आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपण जर सांगोल्यामध्ये मारुती आबा बनकर यांना नगराध्यक्ष म्हणून आणि तेवीस नगर सेवकाच्या बॉडीमध्ये तेवीस चंद तेवीस नगर सेवक महायुतीचे निवडून द्यावे. त्या आपण जर आम्हाला निवडून दिलं तर शंभर टक्के आम्ही शहराचा चेहरामोहरा बदलू.
अ, दुसरे उमेदवार आहेत, अ, आपलं नाव सांगा मॅडम.
नमस्कार, माझं नाव दि सौ दिव्यानी सौरभ दौंडे. मी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून उभी आहे. मी एक महिला उमेदवार असून महिला उमेदवार या इथून उभे आहे. अ, माझं एवढंच म्हणणं आहे अ, की माझे अ, नगरपालिकामधून माझे चौतीस वर्ष माझे सासरे आरोग्य निरीक्षक या पदावर उभे होते होते. आ- त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही या संधीचं सोनं करायची या संधी मिळालेली आहे. तरी मग मी तरी सर्वांनी मला जास्तीत जास्त मत करून या संधीचं सोनं करायची आ, संधी द्यावी आणि स सर्वांचे शुभाशीर्वाद माझ्यासोबत राहू देत, एवढंच बोल.
जुबेरभाई, पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला जर समजा मतदारांनी स्वीकारलं तर तुमची काय अ, योजना आहे, काय विजन आहे शहराच्या विकासाचं?
आता शहराच्या विकासासाठी सगळ्यात मेन जे रस्ते भुयारी गटारमध्ये मुळे खराब झालेले आहेत, सगळ्यात पहिल्यांदा भुयारी गटार योजना ही पूर्णत्वास आणणार. त्यानंतर रस्त्यांसाठी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी कोटीची योजना सँक्शन झालेली आहे. त्याचा नि निधी आमदार साहेब तसेच सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या प्रयत्नातून आम्ही पूर्णत्वास आणायचा प्रयत्न करणार. पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना पेंडिंग आहे ते आम्ही पूर्णत्वास आणणार. विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक लायब्ररी याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. वयोवृद्धासाठी ओपन जिमचा एक कन्सेप्ट आहे, तो आम्ही राबवणार राबवण्यास प्रयत्न करणार. तरुण मुलांसाठी काही जणांचे अपेक्षा इच्छा आहेत की जिम्स वगैरे नगरपालिकेतर्फे मिळाव्या, तर त्या पण कशा आपण पूर्णत्वास करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार.